SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
सिन्नर तालुक्यातील पूर्व भागातील निऱ्हाळे फत्तेपूर येथे जगभरात उद्भवलेल्या कोरोना कोविड-19 या संसर्गजन्य विषाणूचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी येथील ग्रामपंचायतीच्या वतीने आणि आशा सेविका, अंगणवाडी कार्यकर्त्या सेविका यांच्या माध्यमातून कोरोना कोविड-19 या विषाणूचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी यासाठी संपूर्ण गावातून जनजागृती रॅलीसोबत सर्वेक्षण करण्यात आले. यावेळी रॅलीच्या माध्यमातून गो कोरोना गोच्या घोषणा देण्यात येऊन जनजागृती करण्यात आली. येथील पोलीस पाटील शिवाजी शिंदे यांनीही कोरोना प्रतिबंधक उपाययोजनेचे महत्त्व पटवून दिले.
Go corona go. प्रत्येकाने घराबाहेर पडताना मास्क लावून, सर्वांनी घरच्या घरी साबणाचा वापर करून 6 पद्धतीने हात धुवायचे गरजेचे आहे. प्रत्येक 20 मिनिटाला आपले हात धुतले गेले पाहिजे. असं वाटतंय निराळ्याला आणि फत्तेपूरला कोरोना येणार नाही, आम्हाला काहीच होणार नाही, पण हे चुकीचं आहे. गावात कोरोना नाहीये, पण बाहेरून येणारे कोरोना घेऊन येणारे, हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचंय. त्याच्यामुळे प्रत्येकाने आपलं तोंड बांधायचंच आहे, मास्क लावूनच घराबाहेर पडायचंय. बरं, आपल्या घरी स्वच्छता पाळायची आहे, नाका तोंडाला सारखा स्पर्श करायचा नाही. जर बाहेरून कुणी आलं तर त्यांची त्वरित नोंद ग्रामपंचायतीमध्ये करा व आरोग्य तपासणीसाठी वावी प्राथमिक आरोग्य केंद्रात किंवा दोडी येथील आरोग्य केंद्रात पाठवणं गरजेचं आहे. प्रत्येकाने तपासणी करून यायची बाहेर आलेल्यांनी. आणि ज्यांना होम क्वारंटाईनचा सल्ला दिला आहे मेडिकल ऑफिसरनी, त्यांनी घरीच थांबायचं आहे. घरातील व्यक्तींपासून सुद्धा विभक्त थांबायचं आहे त्यांनी, आणि इतरत्र भटकायचं नाही, त्यांच्यामुळे दुसऱ्यांनाही संसर्ग होऊ शकतो.
तर यावेळी ध्वनिक्षेपकाद्वारे संपूर्ण गावात दवंडी देऊन जनजागृती करण्यात आली. या जनजागृती रॅलीत ग्रामपंचायत कर्मचारी, आशा सेविका, अंगणवाडी कार्यकर्त्या, सेविका आदींनी घरोघरी जाऊन वाड्या वस्त्यांवर जाऊन बाहेरगावावरून आलेल्या नागरिकांची चौकशी करून त्यांना प्राथमिक आरोग्य केंद्र वावी येथे जाऊन आरोग्य तपासणी करून घेण्याबाबत सूचना केल्या. तसेच शारीरिक अंतर, मास्कचा वापर कायमस्वरूपी करणे याबाबत आवाहन केले. यावेळी पोलीस पाटील तसेच निऱ्हाळे फत्तेपूर ग्रामपंचायत यांच्या सहकार्यातून गावातील सर्व सीमा बंद करून प्रतिबंधक उपाययोजना करण्यात आल्या. तसेच वाड्या वस्त्यांवर जाऊन प्रत्येक घरी सॅनिटायझर, मास्कचे वाटप करण्यात आले. या जनजागृतीपर रॅलीत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, ग्रामसेवक आदींसह आशा कार्यकर्त्या, अंगणवाडी सेविका, मदतनीस आदींनी आपला सहभाग नोंदविला. SN न्यूजसाठी आकाश शिंदे.
मी SL Bhagwat, आरोग्य सेविका, उपकेंद्र मरळ, प्राथमिक आरोग्य केंद्र वावी मधून बोलते. तर कोरोना हा विषाणू आहे ना, त्यांनी कोविड-19 या आजाराने जगभरात नव्हे तर भारतातही पूर्ण थैमान घातलेले आहे. या आजाराची लक्षणे म्हणजे सुरुवातीला सर्दी, खोकला, ताप आणि नंतर आजार बळावल्यानंतर ह्या आजाराची गंभीर लक्षणे म्हणजे श्वास घेण्यास त्रास होतो, छातीत दुखतं, निमोनिया आणि मूत्रपिंड निकामी होते. हे आजार म्हणजे यो विशेष काळजी म्हणजे आपण गरोदर मातेनी, लहान मुलांनी, परत ज्या व्यक्तीला मधुमेहाचा त्रास आहे किंवा दमा आहे आणि परत श्वसन संस्थेचे जे आजार आहे अशा लोकांनी विशेष म्हणजे काळजी घेतली पाहिजे. आणि पूर्ण सर्वांनी म्हणजे आपण ह्या आजारापासून कसं बचाव करू शकतो याची मूळ म्हणजे आपण शिंकताना, खोकताना वारंवार आपण तोंडापुढे रुमाल ठेवणे किंवा टिश्यू पेपरचा वापर करणे किंवा वारंवार हात धुणे साबण पाण्याने आणि हात मिळवणे हे टाळले पाहिजे आणि हात जोडूनच नमस्कार केला पाहिजे. गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळणे, विशेष म्हणजे मॉल, परत लग्न समारंभ किंवा पार्टी वगैरे किंवा प्रवास हे गोष्टी टाळल्या पाहिजे. प्रत्येक व्यक्तींनी ते बाहेरून आलेले लोक आहे त्यांनी विशेष म्हणजे मोठ्या मोठ्या शहरांमधून आलेले लोक आहे त्यांनी होम क्वारंटाईनच राहिलं पाहिजे आणि त्यासाठी आपण म्हणजे त्यांची फॅमिली सेफमध्ये राहील आणि आपले गाव पण सेफमध्ये राहील. यासाठी प्रत्येक गावातील प्रत्येक व्यक्ती म्हणजे पोलीस पाटील, सरपंच, ग्रामसेवक मॅडम, आमच्या आरोग्याचे लोक, आशा कार्यकर्त्या, अंगणवाडी ताई अहोरात्र प्रयत्न करत आहे की लोकांना सांगताय की तुम्ही घरी राहा, घरी राहा आणि आम्हाला सहकार्य करा. कोणाला जर याच्यातली काही लक्षणे आढळले तर त्वरित ग्रामपंचायत आणि आरोग्य विभागाला तुम्ही त्वरित सांगा, अशी आमची आम्हाला पूर्ण लोकांना सहकार्य करा अशीच आमची विनंती आहे. आणि कृपया घरीच थांबा, घरीच थांबा एवढीच आमची विनंती आहे.